Sharad मोहोळवर हल्ला करणाऱ्यांमध्ये त्याचाच साथीदार असलेल्या साहिल उर्फ Munna Polekar आणि इतर साथीदारांचा सहभाग होता. पोळेकर आणि मोहोळचे संबंध काय? त्यांनी कट कसा रचला? याबाबत पोलिसांनी मोठा खुलासा केला आहे.
वकिलांवर Sharad मोहोळनी हल्ला केला होता हिंजवडीमध्ये, त्या प्रकरणाचं काही याच्यामध्ये कनेक्शन आहे का? तिकडून काही माहिती?
आता आपल्याकडे काल संध्याकाळी रात्री उशिराने आरोपी आलेले आहेत. आता त्याची PCR आम्ही घेऊ. PCR मध्ये ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल. त्यांची दुश्मनी कोणाबरोबर होती, या गुन्ह्याचं नेमकं काय कारण आहे, याच्यात आणखी कोणी आरोपी आहेत का, याचा सर्व तपास केला जाईल.
सर, स्पेसिफिकली हा जो Munna Polekar आहे, हा याला शरद मोहोळकडे ऍक्सेस कसा मिळाला, त्याच्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले होते, काही सांगितलंय का? म्हणजे महिन्याभरापासून तो रेग्युलर त्यांच्याकडे जात होता, तर आधी त्यांचा काही संपर्क आलेला होता का, किंवा याला आतमध्ये हा गेला कसं काय तिथपर्यंत?
मी अगोदर सांगितलं की हा जो मुख्य आरोपी आहे पोळेकर आणि हा मयत जो आहे Sharad Mohol, यांचं घर एकदम मला वाटतं जास्तीत जास्त 200-300 मीटर अंतरावर असेल. म्हणजे त्याच भागात तो त्याचा वावर होता, राहायला पण तिथेच होता आणि या शरद मोहोळकडे जी पोरं जायची यायची त्यांच्या संपर्कात पहिल्यांदा आला आणि नंतर त्यांच्या मदतीने तो ते त्यांच्याकडे रेग्युलरली जायला लागला त्या ह्याच्यामध्ये.
सुतार.
सर, आपण जो मुख्य आरोपी म्हणतोय त्यानं इंस्टाग्रामवर काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ टाकला होता, ज्यात तो स्वतः असं म्हणतोय की मी लवकरच येरवडा जेलमध्ये जाऊन येणार, असं इंटिमेशन त्यांना अगोदर.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.